Infinity, P C Ts, Infinity, P C Ts, Infinity, P C Ts, Infinity.
श्रोते हो नमस्कार. P C T is Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. आता ऐकूयात मालिका सोनेरी नामा. आज आहे सोनेरी नामा या मालिकेचा भाग आठवा. श्रोते हो, व्यवसाय सुरू करत असताना किंवा व्यवसाय सुरू केल्यानंतर तो वाढीसाठी नेमके काय प्रयत्न करणं गरजेचं आहे हेच आज आपण या भागात जाणून घेणार आहोत. अगदी छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा या व्यवसाय वाढीसाठी, हा व्यवसाय टिकून ठेवण्यासाठी किती महत्त्वाची आहे हेच सांगणार आहेत jewellery business consultant स्मिता देशपांडे madam. यांच्याशी संवाद साधलाय आर जे विद्याने. ऐकूयात मालिका सोनेरी नामा. श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात P C it is Infinity ninety point four F M आणि मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. सोनेरी नामा या कार्यक्रमाचा किंवा सोनेरी नामा या मालिकेचा आजचा आहे आठवा भाग. आत्तापर्यंत जे सात भाग झाले तर त्याच्यामध्ये आपण काय काय पाहिलं तर सोन्याचा इतिहास तर पाहिलाच, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रदेशानुसार दागिने कशा प्रकारचे असतात ते सुद्धा बघितलं. शुद्ध सोनं म्हणजे काय, कसं असतं त्याबद्दलची माहिती बघितली. स्त्रीधन काय असतं, भरजरी काय असते किंवा सोन्याचा कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये वापर केला जातो. सोन्याचा व्यवसाय करायचा असेल तर त्या संदर्भात टिप्ससुद्धा आपण ऐकल्या आणि एक गरज म्हणून हा व्यवसाय कसा करायचा असतो हे सुद्धा आपण स्मिताताईंकडून ऐकलेलं आहे. आणि आजचा जो आठवा भाग आहे तर या भागात आपण या ज्वेलरीच्या व्यवसायाचं स्वरूप नेमकं कशा पद्धतीचं असतं आणि कशा पद्धतीने हा व्यवसाय केला जातो हेच आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठीच आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत business jewellery consultant स्मिता देशपांडे ताई. तर तुमचं आमच्या या स्टुडिओमध्ये खूप मनापासून स्वागत.
Thank you R J Vidya. तुमच्या संपूर्ण टीमचं धन्यवाद की तुम्ही मला खूप छान अशी संधी देत आहात.
Yes, thank you so much.
हं, हं.
स्मिताताई, मला हेच आत्ता विचारावं असं वाटतंय की सोन्याचा किंवा ज्वेलरीचा व्यवसाय करत असताना हा व्यवसाय काही विशिष्ट स्वरूपातच करायचा असतो का?
असं काही नाही आहे. खरं पाहता ज्वेलरी व्यवसायामध्ये आपण बघतो की पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणारे, म्हणजे साधारण गुजराती मारवाडी हे जे असतात तर त्यांच्याकडे तीन तीन चार चार पिढ्या ह्या व्यवसायामध्ये असतात.
हं. हो.
बरं, आता पिढ्यानपिढ्या असल्यानंतर हेच हा व्यवसायाचं स्वरूप कसं आहे की माझ्याकडे माझा पिढीजात व्यवसाय आहे तसं, म्हणजे डॉक्टरचा मुलगा जसं डॉक्टर बनतो तसं ज्वेलरच्या मुलांनी ज्वेलर्सच्या व्यवसायामध्ये येतो.
हं. हं, हं.
पिढीजात त्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ते लोक आपला व्यवसाय प्रेझेंट करतात.
हं.
पण तसंच आहे की माझ्याकडे पैसा आहे आणि मला आता बिझनेस काहीतरी चांगला सुरू करायचा आहे, तर त्याच्यामध्ये मग मी व्यवसायामध्ये जाऊ शकते.
हां.
हं.
किंवा काही जणांचं असं असतं की त्यांना भांडवल खूप गुंतवायचं नाहीये, फार वेळ पण देता येत नाही इतर काही गोष्टींमुळे, तर ते साईड बिझनेस म्हणून करू शकतात.
बरं. हां, हां.
म्हणजे फक्त ते ऑर्डर बेसिसवरती की त्यांनी ऑर्डर घ्यायची आणि ती कारागिराकडे द्यायची आणि त्यांच्यासाठी मग कुठलं शोरूम नसणार आहे, कुठला स्टाफ नसणार आहे, ते ऑन ऑर्डर त्याच्यावरती पण चालू शकेल असं आहे.
अच्छा. हं. हं. बरं. अच्छा.
काही असतात की ऑनलाईन रिसेलिंग, म्हणजे साधारण इमिटेशन ज्वेलरीजमध्ये सुद्धा हा हे जास्त होतं की ऑनलाईन असतात आणि रिसेलिंगमध्ये पण असतात की त्यांच्याकडनं घ्यायचं आणि एक्झिबिशन टू एक्झिबिशनमध्ये थांबून सेल करत राहायचे.
हां, हां. हं. अच्छा.
घरगुती पण काही महिला आहेत की जे हे व्यवसाय करतात.
हं. हं.
तर असं विविध प्रकारचं स्वरूपामध्ये हा व्यवसाय आपण करू शकतो.
अच्छा, म्हणजे फक्त आपण शोरूम ओपन करून सेल करणं इतकंच फक्त मर्यादित नाहीये, तर अशा सगळ्या गोष्टींमधून म्हणजे जर आपल्याकडे भांडवल कमी असेल तर बाकीचे जे तुम्ही आत्ता सांगितलेले पर्याय आहेत ते नक्कीच उपयोगी पडू शकतात.
नाहीये, हेच स्वरूप नाहीये. अगदी अगदी. हो, अगदीच नक्की.
हां.
आता तुम्हाला माहिती आहे की तनिष्कचे कॅरेट लेन म्हणून आहे, तर ही कंपनी आता तनिष्कला तर काहीच ब्रँडच आहे काही नाही, पण तरीसुद्धा तनिष्क कॅरेट लेननी त्यांनी आत्ता ह्या दोन काही वर्षांमध्ये त्यांनी स्वतःचं शोरूम सुरू केलेलं.
हं, हं, हं. हां.
पण इतके वर्ष ते ऑनलाईन सेलिंग करत होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा जवळपास वर्षाचा टर्नओव्हर ते करोडोच्या म्हणजे बावीस तीस पंचवीस करोडच्या वर घ्यायचे ते अगदी.
बरोबर. अच्छा.
सो हे फक्त ऑनलाईन सेलिंग आहे.
हां, हां, हां.
तर लोकांना आता ऑनलाईन सेलिंगची इतकी सवय लागलेली आहे.
हं, हं. हं.
सो त्याही स्वरूपामध्ये तुम्ही हा व्यवसाय छान पद्धतीने करू शकता.
करू शकतो.
हो,
नक्कीच. म्हणजे वेळेची सुद्धा बचत होते, पैशाची सुद्धा बचत होते.
एक्झॅक्टली. हो हो हो.
बरोबर.
आणि मग तुमचे बाकीचे एक्सपेन्सेस पण टळतात ना. एक ऑफिस घ्या, काही स्टाफ ठेवा, असं काही गोष्टी नाही होऊ शकत ना सोलोमध्ये, किंवा फार फार तर दोघां तिघांमध्ये करू शकतो आपण हे.
बरोबर. हो ना. हां. हो. हां. अगदीच.
हम्म.
आणि ज्यावेळी हे दागिने असतात, मग ते सोन्याचे असतील, चांदीचे असतील, डायमंड असतात किंवा मोतीसुद्धा असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जी ज्वेलरी आहे त्याचा सुद्धा आपण ज्यावेळी व्यवसाय म्हणून अ, बघतो त्याच्याकडे विकताना, तर अशा कोणकोणत्या प्रकारात ही ज्वेलरी आपण विकू शकतो किंवा त्याचा व्यवसाय कसा करू शकतो?
हम्म. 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 हं. आता तुम्ही जसं म्हणालात तसं सोनं आहे, चांदी आहे, डायमंड आहे, मोती आहे, प्रेशियस स्टोन आहेत, पुष्कराज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
तर ह्या हे याच्यामध्ये तर व्यवसाय होतोच होतो, म्हणजे ह्याच्या ज्वेलरी तर बनतातच बनतात. पण आता हल्ली ब्रासची ज्वेलरी खूप छान बनते, की ब्रासच्या ज्वेलरीला मेंटेनन्स काहीच नाही आहे.
बरं. हां, हां.
तुम्ही घरच्या घरी तुम्ही त्याला आपल्या काय म्हणता डिटर्जंटनी सुद्धा तुम्ही त्याला स्वच्छ करू शकतात आणि ती दिसायला पण फार सुंदर दिसते, ती अफोर्डेबल पण असते.
बरं. हं.
बरं, याच्यामध्ये करणाऱ्या माझ्या स्वतःच्या इतक्या अनेक ओळखीच्या महिला आहेत की ज्या स्वतः त्याचं डिझायनिंग करतात आणि मुलींना पण प्रशिक्षण देतात त्याच्यामध्ये.
हां, हां. बरं.
तर ब्रासमध्ये पण बनू शकणाऱ्या ज्वेलरीज आहेत.
हं, हं, हं. हां.
त्याच्यानंतर मग आपण बघितलं की जर्मन सिल्वर म्हणून पण आता हल्ली खूप झालेले आहे की जर्मन सिल्वरच्या पण ज्वेलरीज असतात की ज्या दिसायला अगदी सिल्वरसारख्या दिसतात, पण त्या पॉकेट फ्रेंडली असतात त्या.
हं. बरं. अच्छा.
तर त्याच्यामध्ये पण होऊ शकतं. त्याच्यानंतर मग आता फॅब्रिकमध्ये पण निघालेले आहेत की आता माझ्याच ओळखीच्या एक जण आहेत की ज्या अशा टेलरकडे शिवून उरलेल्या ज्या चिंध्या असतात तर त्या विकत आणतात आणि त्याच्यापासून छान छानपैकी ज्वेलरी बनतात.
हं, हं. हां, हां. बरं.
मग ती तुमच्या ड्रेसला प्र प्रत्येक ड्रेसला मॅचिंग होणारी पण त्याच्यामध्ये तुम्ही ती ज्वेलरी बनवू शकता.
बरोबर.
त्याच्यानंतर टेराकोटा ज्वेलरी आहे.
हं, हं, हं. हां, हां.
टेराकोटा जी मातीपासून बनणारी आहे आणि म्हणजे जसं आपण एखादा माठ तयार करताना त्याला कसं मातीतनं भाजून घेतो, तसं ही ज्वेलरी तयार करून त्याला विशिष्ट प्रकारचा आकार देऊन आणि त्याच्या म्हणजे ह्याच्या ह्या सगळ्या ज्वेलरीजमध्ये क्रिएटिव्हिटी पण सुद्धा खूप आहेत.
हां, हां. बरोबर.
पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स मिळतात, म्हणजे मणी मिळतात, चार्म्स मिळतात.
हं, हं.
तर ह्या सगळ्यांसाठी हल्ली तर थ्रेड्सची सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आहेत.
बरं.
सो असे बरेच प्रकारे जितकी तुम्ही कल्पनाशक्ती वापराल त्या सगळ्या प्रकारांमध्ये तुम्ही ज्वेलरी करतात.
हं, हं.
आणि बायकांना आता नाविन्य हवं असतं, सतत एकच एक वापरून, म्हणजे सोने चांदीच्या ज्वेलरीमध्ये काय असतं की सोन्याच्या ज्वेलरीमध्ये काय डायमंड ज्वेलरी इन्व्हेस्टमेंट बायकांची खूप असते आणि मग ती सारखी सारखी बदलता येत नाही.
हं. बरोबर. खूप असते. येत नाही.
त्याच्यामुळे त्या जरी घेत असल्या महिला तरीसुद्धा त्यांची ह्या ज्वेलरीकडे कल जास्ती असतो, ज्या पॉकेट फ्रेंडली असतात.
हं, आणि सोनं चांदी अ, वापरताना किंवा ते दागिने वापरताना असं होतं की महाग तर आहेतच, डिझाईन्स खूप मिळतील आपल्याला, पण जे रंग आपण म्हणतो, तुम्ही जसं म्हणालात की मॅचिंग ज्वेलरी वापरण्याची खूप अ, सवय असते किंवा ते छान वाटतं, तर ते सोन्या चांदीत आपण करू नाही शकत.
होय, होय, होय. बरोबर आहे. येस. अगदीच, अगदीच.
तर हं, हं.
करू नाही शकत ॲक्चुअली, खरंच नाही करू शकत. म्हणजे आता वन ग्रॅम ज्वेलरी पण निघालेली आहे की त्याच्या आतमध्ये सगळं कॉपरचा बेस असतो, वरनं सोन्याचं हे केलेलं असतं.
हो. हं, हं.
तर हे सगळं जे आहे ना, तर तुमची हौस पण भागितली जाते, तुमच्या खिशाला पण ते परवडतं.
बरोबर.
आणि अशा वेगवेगळ्या, म्हणून म्हणलं ना की जितकी क्रिएटिव्हिटी तुम्ही त्याच्यामध्ये घ्याल ना, तितक्या क्रिएटिव्हिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी.
हं, हं.
म्हणजे मला तर एक माझ्या पुण्यामध्येच एक आजी आहेत ओळखीच्या, की ज्यांनी ना काचेपासनं, म्हणजे आपल्याकडे घरात काच फुटलेल्या बांगड्या वगैरे असतात, त्याला मेल्ट करून त्याची ज्वेलरी तयार केलेली आहे आणि त्या विकलेल्या आहेत.
हां. हं. बरं, छान. हां, हां, हां.
मध्ये शार्क टँकच्या कार्यक्रमामध्ये मी एक ज्वेलरी अशी बघितली की ज्याच्यामध्ये त्यांनी जसं आपलं बाळ जन्मल्यानंतर नाळ असते किंवा बाळाचा पहिला दात असतो, जावळाचे केस असतात, याच्यापासून तयार केलेल्या ज्वेलरीज पण आहेत.
हां. बरं.
सो ज्वेलरीमध्ये असंख्य प्रकार आहेत. तुम्ही जितकी क्रिएटिव्हिटी वापराल तितका तुमचा व्यवसाय छान होईल.
<chuckles> तुम्ही आत्ता जसं म्हणालात की अ, पडलेला पहिला दात असेल किंवा जावळाचे केस असतील, तर ते आठवण म्हणून आपणच अ, वापरू शकतो, है ना?
<laughs> हां. हो. हं. अगदी. अहो, ज्वेलरी म्हणजे शेवटी इमोशनच ना मॅम, दुसरं काय.
तेच ना. हो.
<laughs>
आणि ते बाळ मोठं झाल्यानंतर अर्थातच त्याला आपण ते दाखवू सुद्धा शकतो.
एक्झॅक्टली. हो, खरंच आहे. हो, हो.
छान आहे, कल्पना छान आहे.
हं. खरंच आणि नाही आहेत आणि अस्तित्वात आहे ही.
<chuckles> हं. अच्छा.
हां, नुसती कल्पना नाहीये.
बरं.
<chuckles> हं.
छान. आता आपण व्यवसायाबद्दल बोलतोच आहोत, तर अं, हा व्यवसाय आता समजा मला सोन्याचा व्यवसाय करायचा आहे, मी तो चालूसुद्धा केलेला आहे, पण माझा आहे तो व्यवसाय मला वाढवायचा सुद्धा आहे, तर त्यासाठी काय करावं लागतं नेमकं?
हं. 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 आता व्यवसाय तुम्ही सोन्याचा म्हणता, पण सोन्याचाच नाही, व्यवसाय कोणताही असो, कोणत्याही प्रकारच्या ज्वेलरीतला असो, त्याच्या वाढीसाठी तुम्हाला स्वतःला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर सुरू करताना तुम्हाला स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे, मी हा व्यवसाय का करते?
हं. हां.
काही जणांना फक्त व्यवसाय करायचा आहे म्हणून असेल असतं, किंवा काही जणांना असं आवडतं की वाटतं की मला आवडते ज्वेलरी म्हणून मला करायचं आहे.
हं.
पण तुम्हाला त्याच्यामध्ये काय करायचं, कशासाठी तुम्हाला तो व्यवसाय करायचा आहे.
हं, हं.
काही जणांना फक्त पैसा पाहिजे म्हणून असतं, पण तुम्हाला काहीतरी, काही जण आहेत की परंपरा जपण्याकरता तुम्ही ते करताय.
हो. हां.
तर असे तुमचा जो गोल आहे तो व्यवसाय सुरू करण्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला तो क्लिअर असायला पाहिजे.
हं.
त्याच्यानंतर त्याला पूर्ण करण्यासाठी प्लॅन काय आहे.
हं.
सुरू केला वर्षभर चौदा वर्षामध्ये बघितलं आणि नाही हे केलं तर चालला म्हणून बंद केला तर हे नाही करायचंय.
हां. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्याकरता प्लॅन आवश्यक आहे.
हां.
म्हणजे दूरदृष्टीच्या वेळेस. आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची म्हणजे की आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला वेळच्या वेळी निर्णय घेणं गरजेचं असतं.
हं, हं.
की वेळच्या वेळी तुम्ही जर निर्णय नाही घेतलेला तर तुम्हाला मग तो आज नाही उद्या, उद्या नाही परवा असं प्रोस प्रोकास्टिनेशन करत गेलो आपण त्याच्यामध्ये तर तुमच्याच व्यवसायामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं.
हं, हं, हं. हं. बरोबर.
म्हणजे एखाद्या कस्टमरला तुम्हाला फोन करून तुमची ज्वेलरी अवेलेबल आली आहे किंवा नाही आहे किंवा त्याच्याबद्दल काही निरोप द्यायचा असेल पण तो तुम्ही आत्ता आत्ताच घेतला नाही तर तो कस्टमर तुमच्या हातातनं जाऊ पण शकतो.
हां. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टीसाठी अभ्याससुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे.
प्रचंड अभ्यास आहे. तेच मी आता माझा पुढचा मुद्दा की मार्केटचा पण अभ्यास गरजेचा आहे.
हो ना? हं.
काय चालू आहे मार्केटमध्ये, कस्टमरची आवड काय आहे, कस्टमर किती रेंजपर्यंत घेतोय, कस्टमर कोणत्या प्रकारची ज्वेलरी घेतो आहे, त्या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला आता जसं तुम्ही बघितलं आपल्याकडे पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये जर समजा जाऊन मी सोन्याच्या पारंपरिक डिझाईनचं जर मी दुकान उघडलं तर ते तिथे फार कमी चालेल.
हं. बरोबर. हं. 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 हं, हं, हं.
पण त्याच एरियामध्ये जाऊन जर मी डायमंडची शोरूम टाकली तर ती निश्चितपणे चालेल, कारण की त्या साईडला राहणारा एरियातला तो जो पब्लिक आहे ती तिथे आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांना माझ्या रू शोरूममध्ये चढण्याची तरी इच्छा होईल.
बरोबर. खरंय.
पारंपरिक असेल तर ती पब्लिक तशी नाहीच आहे ती लोकॅलिटी की त्यांना त्याचं हां बघू ठीक आहे ऑकेजनली बघू कधी.
म्हणजे ग्राहक कुठे राहतो, कुठल्या मेंटॅलिटीचा आहे, काय हवंय, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे.
येस, आज हां ते सुद्धा अभ्यास मा करणं गरजेचं आहे.
हां.
भांडवल भांडवल तर गरजेचंच आहे.
हं.
आणि जर समजा तुम्ही व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये करत आहात तर त्याच्यामधल्या कायदेशीर बाबी पण तुम्हाला सांभाळणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं.
की जसं काही तुम्ही एखाद्या तुमच्या व्यवसायाला नाव देत आहात तर त्या नावाचं तुम्हाला ट्रेडमार्क करणं गरजेचं आहे, कॉपीराईट करणं तुम्हाला गरजेचं आहे, जी एस टीचं तुमचा नंबर घेणं गरजेचं आहे.
हां. हं, हं, हं. हं. हं.
त्याच्याच नंतर तुमच्या ज्या ज्या काही त्याच्याकरता असणाऱ्या कायदेशीर बाबी असतात या सगळ्या कंप्लीट करणं गरजेचं आहे.
हं.
कारण की तुमचं जसं माझ्या ओळखीच्या एका ज्वेलर्सचं असं झालं, वीस बावीस वर्ष एका नावावरती त्यांनी व्यवसाय केला आणि ते जेव्हा बदलून दुसऱ्या म्हणजे त्यांची दुसरी ब्रांच तयार करायला गेले सेम नावानी, तर तेव्हा असं झालं की पहिल्या नावाचं त्यांनी कॉपीराईट केलं नव्हतं आणि दुसऱ्या नावावरती ते सुरू करायला गेले आणि त्याचं कॉपीराईट नसल्यामुळे मधल्या काळात कोणीतरी त्याच नावाने सुरू केलं होतं.
हां. हं. बरं. ओके. केलं होतं. अच्छा.
सो त्यांना त्या नावाने त्यांचा व्यवसाय म्हणजे पुन्हा बावीस वर्ष एका नावावर घेतलेली मेहनत पुन्हा शून्यावर येऊन दुसऱ्या मेहनत घ्यावी लागली.
हं, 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 हं. बरोबर. खरं आहे आणि ज्या त्यावेळी ग्राहकांना कळतच असं नाही, की अरे हेच नाव जे होतं ते हेच अ, व्यावसायिक आहेत, हे कळणं अवघड होतं.
हो हो आहेत, कळणं गरजेचं आहे. म्हणून तुमचं कॉपीराईट पण असणं हे खूप गरजेचं.
हां, तेच. हं.
तर ह्या कायदेशीर बाबी ज्या आहेत ह्या सुद्धा सांभाळणं गरजेचं आहे.
हं.
तर ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही जर काळजी घेतली तर तुमचा व्यवसाय वाढीला तुम्हाला ते.
हं.
आणि काही गोष्टी असतात ज्या वन टाईम करायच्या असतात, म्हणजे जसं मी म्हणते की कायदेशीर बाबी की तुमचं कॉपीराईट आहे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी एकदा केल्या
हां. हं.
हो.
तुम्हाला त्याच्यावरती सारखं सारखं लक्ष घालण्याची काही गरज नसते.
गरज नाहीये.
तर अशा गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक असतं.
अच्छा. हे खूप महत्वाचं आहे खरं तर.
हं. खूपच महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी, कारण की
हं. म्हणजे फक्त मनात आलं आणि व्यवसाय चालू केला असं होत नाही, तर या सगळ्या गोष्टी
नाही नाही सहज अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगते, व्यवसायाचा लोगो ठरवताना सुद्धा, व्यवसायाचं नाव ठेवताना सुद्धा तुम्हाला खूप काळजी घेणं गरजेचं असतं की तुम्ही लाँग टर्मसाठी जर तो व्यवसाय करत असाल तर लोकांच्या मनामध्ये तुमचं नाव लक्षात राहण्यासारखं, उच्चारायला सोपं असं तुमचं नाव असेल आणि तुम्ही जो विकताय त्या प्रॉडक्टकडे बघण्याला सूट होणारं नाव असेल.
हां. हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
बरोबर आहे. तर त्याच्या म्हणजे तुम्ही हॉटेल काढतायत, तुम्ही हॉटेल काढतायत शहरातल्या मध्यभागी काढतायत आणि हॉटेल निसर्ग म्हणतायत आणि ज्याच्या आजूबाजूला सगळ्या सिमेंटच्या बिल्डिंगचं दया आहे, तर त्याला तुमचा काय अर्थ आहे ना असं.
हं. <chuckles> खरंय. होय, खरंय.
तर ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लक्षात.
आणि जर असं काढलंच असेल त्या नावाने, तर मला वाटते ते हॉटेल तसं सजवणं पण महत्वाचं आहे.
हां, एक्झॅक्टली. मग तुम्ही तिथे निसर्गाच्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथे करा.
बरोबर, या गोष्टीसुद्धा त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. हां.
हल्ली थीम बेसिसवरती हल्ली बरंच काही तुम्ही हॉटेल्स म्हणा, ज्वेलरी शोरूम्स म्हणा, कुठलेही शो व्यवसाय असेल तर तुम्ही थीम बेसिसवरती पण करू शकतात.
हं. हो. हं.
मग तुम्ही नाव देता ते त्या पद्धतीने, पण रिलेटेड काय की तुम्ही जो विकताय त्या प्रॉडक्टला अनुसरून तुमचा लोगो पण असायला पाहिजे आणि तुमचं नाव पण असायला पाहिजे.
खरंय. असलं पाहिजे.
आता एका माझ्या ओळखीचे एक ज्वेलर्स आहेत, त्यांनी नाही माझ्या व्यवसाय वाढीसाठी माझ्या बायकोनी मला खूप साथ दिलेली आहे, सो मग मला त्या नावाने तिचं शोरूम सुरू करायचं आहे.
हां. सुरू करायचंय. हं.
हा थॉट नाही तिथे हे होत.
हं.
ठीक आहे, तिथे आहे, तो तुमच्या मनामधला आहे, तो जगजाहीर करायची काही गरज नाही आहे.
बरोबर.
पण तुम्ही विकताय ते विकणार तुम्ही प्रॉडक्ट ज्वेलरी आहे ना, तर तुम्ही त्या ज्वेलरीच्याच रिगार्डिंग नाव तिथे देणं आवश्यक आहे.
गरज नाहीये. होय. आहे.
अशा काही गोष्टी असतात ज्या सांभाळणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आणि अ, एक गोष्ट की जी की नित्यनियमानं केलीच पाहिजे. व्यवसाय करत असताना असो किंवा कुठलीही गोष्ट करत असताना जो एक नित्यनियम असतो की रोजच्या रोज ह्या, ह्या, ह्या गोष्टी झाल्याच पाहिजेत. तसं व्यवसायाच्या बाबतीत काय असतं नेमकं की हे रोज झालंच पाहिजे?
अशा कितीतरी गोष्टी आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मी माझ्यासारखं सांगते की मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा मी आधी अंथरुणातून उठल्यानंतर पहिलं माझं काम असं की मी माझा डे कसा माझा घालवायचा आहे किंवा माझी काय काय कामं आहेत, हा सगळा डे माझा पूर्ण माझ्या डोक्यामध्ये मी आधी डिझाईन करते.
हं. बरोबर.
व्हिज्युअलायझेशन जे आपण म्हणतो ना, तो डिझाईन करते.
हो.
जेव्हा मी हे करते तेव्हा मला कामाच्या प्रायोरिटीज समोर येतात, माझ्या वेळा लक्षात येतात आणि त्या पद्धतीने माझं काम पुढे पुढे होत राहतं.
हं. हं. हं.
तर मग त्याच्याच करता बाबा तुमची कुठली कामं आहेत जी तुम्हाला आज करण्याची गरजेचीच आहेत, त्या कामाची तुमची यादी तुम्हाला करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
रोजच्या रोज तुमचे हिशोब कंप्लीट असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला महिन्याभराने जर समजा हा अरे ते हजार रुपये मी कुणाला दिले होते हे तुमच्या लक्षात नाही आलं, तुमचे हिशोब टॅली होऊ शकत नाही.
हं. हां. बरोबर.
तर तुमचे हिशोब तुमच्या गरजेचा आहे. नवीन काय करायचं आहे व्यवसायात, कारण की तुमच्याकडे येणारा जर कस्टमर आहे त्याला जर समजा सेम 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 दिसत गेलं तर कस्टमर तुम्हाला ते नवीन काही मिळत नाही या भावना तयार होतात.
हं. बरोबर.
म्हणून तुमच्या व्यवसायात तुम्हाला नवीनही काही तयार तयार करणं गरजेचं असतं. त्याच्याच नंतर मग तुमच्या मटेरियलचा इन्व्हेंटरीचा स्टॉक काय आहे, की एखादी गोष्ट नाही आहे म्हणून सांगितलं कस्टमरला तर कस्टमर तीच थॉट डोक्यामध्ये घेऊन जातं की ह्यांच्याकडे ते नाही आहे जे मला पाहिजे आहे ते.
हं. हं, हं.
आणि आता मी जसं जास्त सराफ व्यावसायिकांबरोबर काम करते तर मला अनुभव असा आलेला आहे की इन्व्हेंटरी मॅनेजमेंटमध्ये सहसा करून अशा गोष्टींची कमी प पडते की छोटे छोटे जे लाईटवेटच्या गोष्टी असतात ज्याचा स्टॉक मेंटेन केला आणि रेग्युलर कस्टमर त्याच्याकरता असतो तर त्या वस्तू जर जर स्टॉक रेग्युलर मेंटेन केला गेला तर कस्टमर रिटर्न जाणार.
हां. हं. हं.
पण कस्टमर ज्यादातर त्याच गोष्टींनी रिटर्न जातो का?
हं.
कारण की त्यांची इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आणि त्यांची परचेस बास्केट तयार केली गेलेली नसते.
नसते म्हणून. हां.
मोठ्या वस्तू ज्या आहेत ज्या कधीतरीच विकायला विकल्या जातात तर त्या विकल्या जातात त्या असतात स्टॉकला.
हं.
म्हणजे तुम्ही दहा ग्रॅमचा पंधरा ग्रॅमचा झुमका त्यांना मिळेल, पण अर्धा ग्रॅमची बाली त्यांच्याकडे रेग्युलर विकली जात असल्यामुळे स्टॉक त्याचा मेंटेन जर ठेवला गेला नाही तर ती त्याच्यासाठी कस्टमर रिटर्न जाऊ शकतो.
हां. नसेल तर. हं. बरं.
म्हणून तुम्हाला तुमच्या इन्व्हेंटरीवरती आणि तुमच्या स्टॉकवरती पण लक्षात ठेवायला पाहिजे.
हं, हं, हं.
बरं, स्टॉक हा ज्वेलरीचाच नाही, स्टॉक हा तुमच्या पॅकेजिंग मटेरियलचा पण आहे.
हं. बरोबर. हां.
कारण की रेग्युलर बेसिसवर लहान लहान ज्या गोष्टी तुमच्या जास्त सेल होतात, कस्टमरला अपेक्षा असते की त्याच्यासाठी तुम्हाला एक छान बॉक्स मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला एक छान पिशवी असं असायला पाहिजे.
हं. हं, हं. हो. हो.
मग तुमचे हे सगळे स्टॉक तिथे तुमच्याकडे तयार आहेत का नाही, कस्टमरला समोर नाही संपलेत हे सांगणं सुद्धा चुकीचं असतं.
हं. हं. बरोबर. खरं आहे.
म्हणून ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला असं. दुसरी गोष्ट, रेग्युलर तुमच्या दु शॉपमध्ये जे ज्वेलरी आहे त्या शॉपची तुमची क्यू सी होणं म्हणजे क्वालिटी चेक होणं गरजेचं आहे.
हां.
समजा तुम्ही जर एक दोन किलोचे दागिने तिथे लावलेले आहेत आणि कस्टमर बघता बघता एखाद्या नेकलेसचा किंवा एखाद्या अंगठीचा स्टोन पडलेला आहे असं दिसलं तर होणार काय आहे की एका त्यामुळे तुमच्याकडे असलेल्या दोन किलो स्टॉकवरती कस्टमरचा डाऊट येणार, क्वेश्चन मार्क येणार आणि कस्टमरच्या डोक्यामध्ये एकच थॉट येणार की अरे ह्याच्या एकाचा पडलेला आहे, बाकीचे पण असतील का नसतील चांगले.
हं, हं. हं. अच्छा. हं. हं, हं.
मग सगळ्या स्टॉकवरती मॅडम स्टोन ठीक आहेत ना, सर स्टोन पडणार नाहीत ना, या गोष्टी निघतात.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या ज्वेलरीचं रोजच्या रोज क्यूसी होत राहणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्याचबरोबर कस्टमरच्या काही ऑर्डर्स घेतलेल्या असतात, काही रिपेरीच्या काही वस्तू असतात, या सगळ्या गोष्टींसुद्धा रोज कुणाची ऑर्डर डिलिव्हरी करायची, कुणाची पाठवायची आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत, ह्यासुद्धा रोज अपडेट चेकिंग होणं आवश्यक आहे.
हां. हं, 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 हं. गरजेचंच आहे. हं.
वाटायला बोलायला गोष्टी खूप छोट्या छोट्या दिसतात, पण ह्या व्यवसायामध्ये कस्टमरशी रिलेशनशिप तयार करताना किंवा तुमच्या व्यवसायाचं इम्प्रेशन तयार करताना या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात.
खरं आहे. हं. नाही, सिरियसली मी हे ऐकतानाच मला इतक्या गोष्टी आत्ता कळतायत, की या ऐकताना खूप छोट्या-छोट्या वाटतात गोष्टी.
एक्झॅक्टली. हो हो हो
इव्हन तुम्ही जे पॅकेजिंगचं सांगितलं, की मटेरियल आपल्याकडं आहे, पण ते पॅक करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, पॅकेट्स असतील किंवा डबे असतील छोट्या-छोट्या, इव्हन आपण तो दागिना घेऊन जाण्यासाठी छान बॅगसुद्धा देतो. यासुद्धा जर गोष्टी आपल्याजवळ कमी असतील, त्यावेळी नसतील, तर नक्कीच ग्राहक नाखुश होतो आणि याची काळजी घेणं.
अगदी होतो. तर माझ्या एका क्लायंटकडे तर मी हेही बघितलं की स्टाफचं नीट लक्ष नाही, ओनरचं काही लक्ष नाही.
हं, हं.
जुनं मटेरियल डंप झालेलं आणि मग ते शेवटी सडून खराब झालेलं, तिथे पण ओनरचा पैसा लागलेला आहे ना.
हां. हं. हं.
त्याच्यामुळे त्याही गोष्टीवरती तुमचं मेंटेनन्स असणं. अजून एक गोष्ट, तुमच्या दुकानामधले कुठले लाईट गेलेले आहेत, काय आहेत, कस्टमर आलो एखादा लाईट असा तुमचा चालू बंद चालू बंद चालू बंद होतोय, तुमचं इम्प्रेशन गेलं, एवढा मोठ्या करोडोच्या शोरूमचं इम्प्रेशन गेलं, ए सी बंद आहे, इम्प्रेशन गेलं.
हं. हं. खरंय. हं.
अशा छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यावरती रोजच्या रोज महत्त्वाच्या आहेत आणि ते चेकिंग होत राहणं गरजेचं आहे.
खूप महत्त्वाच्या आहेत. हो. नाही, खरंच खूप सुंदर माहिती होती. ही व्यावसायिकांसाठी खूप छान माहिती आहे. खरंच जर एखाद्याला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर कितीतरी गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आणि नोंदी ठेवून ज्यावेळी तुम्ही एखादा व्यवसाय सुरू कराल आणि ते मेंटेन ठेवणं, फक्त सुरुवातीलाच नाही तर अगदी रोजच्या रोज या गोष्टी मेंटेन जर आपण ठेवल्या तर नक्कीच एखादा व्यवसाय, तो सोन्याचाच नाही कुठलाही व्यवसाय असेल तर नक्कीच वाढीस लागू शकतो आणि चांगले दिवस त्याला येऊ शकतात.
अगदीच बरोबर आहे, लागू शकतो, अगदीच येऊ शकतात. आणि मुळात ह्याच्यामुळे कस्टमर तुमच्याकडे कनेक्ट होत राहतो सारखा, हे सगळं गरज, कारण ग्राहक असला तरच तुमचा व्यवसाय चालेल ना, नाहीतर नाही.
होत. हं. बरोबर आहे.
आणि ग्राहकाला यावंसं वाटण्यासाठी जर तुमच्याकडे सगळंच असेल तर मग ग्राहक का तुमच्याकडे नाही येणार, येणारच तुमच्याकडे तो.
हं. हो. खरंच. खरंच खूप छान आणि महत्त्वाची माहिती तुम्ही आजच्या या भागात दिलेली आहे. स्मिताताई, तुम्ही आज इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही व्यवसाय वाढीसाठीच्या ज्या काही टिप्स आणि गोष्टी सांगितल्यात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे सुद्धा, मला तुम्ही इथे येऊन माझ्या मनातलं सांगण्याची संधी देत आहात, त्याच्याकरता खूप धन्यवाद सगळ्यांचे.
Thank you so much. श्रोते हो, सोनेरी नामा ही मालिका आत्ताच आपण ऐकलीत फक्त P C E T's Infinity ninety point four F एमवर. व्यवसाय सुरू करत असताना किंवा केलेला व्यवसाय वाढीसाठी, तो टिकून राहण्यासाठी नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करणं गरजेचं आहे हेच आज आपण जाणून घेतलं ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी संवाद साधला होता आर जे विद्याने.